हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर भाजणीचे थालीपीठ तुम्ही करतच असाल, परंतु आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवते. अगदी झटपट होतात, फार वेळ लागत नाही आणि एवढे चविष्ट प्रोटीनयुक्त हे थालीपीठ रुचकर, चविष्ट आणि अगदी खुसखुशीत होतात. म्हणजे वातडल्यासारखे किंवा कडक असे होत नाही. तर हे 2 दिवस म्हटलं तरी छान राहतात. तुम्ही प्रवासात म्हटलं तरी घेऊन जाऊ शकता. तर आता बघा, हे थालीपीठं कोणी म्हणजे कॉटनच्या फडक्यावर करतं किंवा रुमालावर करतं पाणी लावून. तर इथे मी फक्त प्लास्टिकच्या पेपरवर करत आहे, हे तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेलच. आणि ही थालीपीठं अशी पावसाळी वातावरणात खूप रुचकर आणि चविष्ट लागतात. तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर 2 दिवस म्हटलं तरी हे छान नरम राहतात. तर आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया. काय काय त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि आज माझ्या पद्धतीने मी तुम्हाला हे भाजणीचे थालीपीठ दाखवत आहे. फार वेळ लागत नाही, झटपट तयार होतात. तर हे तुम्ही शेजवान चटणीबरोबर, सॉसबरोबर, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर चला लवकर आता आपण सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम इथे ताटाखाली एक आपल्याला नॅपकिन घ्यायचं आहे, त्याच्यावर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा, आता हे जे रेडीमेड थालीपीठाचे पॅकेट आहे, तर हे किराणा स्टोअरमधून आणलं होतं. तर यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे वगैरे हे सगळे याच्यामध्ये इन्ग्रेडियंट दिलेले आहेत, परंतु आता आपण घरगुतीसुद्धा त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता इथे हे मी पीठ काढून घेते बघा. तर याला पण छान कलर वगैरे आहे पिवळसर आणि त्यामध्ये सगळं काही ॲड केलेलं दिसतंय. तर आता आपण यामध्ये बघा, मी चणा पीठ घेतलेला आहे अर्धा कप. त्यानंतर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, इथे 2 कप घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आपल्याला इथे 1 कप घ्यायचं आहे. तर थालीपीठ करताना तुटत वगैरे नाही. आणि हे सगळी पीठं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये बघा आपण एक एक ॲड करायचं आहे. तर मी भरपूर कांदा इथे 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे मी चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आणि कोथिंबीर आपल्याला जास्त घालायची, म्हणजे थालीपीठाला चव खूप छान येते. आणि बारीक चिरून घ्यायचा. तर मी इथे बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. तर कोथिंबीर पण भरपूर घातलेली आहे, तर चव खूप छान लागते बघा. आणि कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये बघा आता आपण आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट ही 1 ते 2 चमचे मी घातलेले आहे. तर ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची आहे. तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला याच्यामध्ये गावठी तीळ घ्यायचे आहे. तर गावठी तीळ इथे मी जवळपास 2 चमचे नाश्त्याचे 2 चमचे होतील एवढे मी गावठी तीळ घेतले. त्यामध्ये ओवा आपल्याला हातावर असा क्रश करून टाकायचा आहे. तर याने चव खूप छान लागतं, म्हणजे छान फ्लेवर येतो थालीपीठाला आणि खूप चवदार बनतात. तर इथे ओवा क्रश करून टाकलेला आहे आणि लाल तिखट पण टाकले कलरसाठी, हळद पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये लगेच पाणी ॲड करायचं नाही आहे. पहिलं आपल्याला हाताने व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे. कांद्याला पाणी सुटलं जातं, त्यामुळे कांदा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. कोथिंबीर, आपण सगळे जे काही इन्ग्रेडियंट घातलेले आहेत ते सगळे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर लागतनुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. लागतनुसार पाणी टाकून मग नंतर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे थालीपीठं एवढी रुचकर प्रोटीनयुक्त आहेत ना, तर डाएटसाठी तर खूप फायद्याचे आहेत. जे लोक डाएट करतायत, वजन कमी करायचं आहे, तर त्यांना तर खूप हे थालीपीठं फायद्याचे आहेत. तुम्ही असं आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही खाऊ शकता, त्याने भरपूर सारी एनर्जी येते. आता हे मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही. कुठलाही पदार्थ बनवताना आपण जेव्हा तो मनापासून बनवतो ना, तेव्हा त्यामध्ये ते प्रेम उतरलं जातं आणि दुप्पट त्याची चव वाढली जाते. त्यामुळे कुठलाही पदार्थ बनवताना घाई करायची नाही. आता मी लागतनुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करते. पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर एकदम पाणी टाकायचं नाही आहे, कारण काही वेळेला एकदम पाणी टाकलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि मग ते चिकटलं जातं. तर आता इथे गोळा बनवून झालेला आहे बघा. आणि एक जास्त वेळ भिजू द्यायची गरज पडत नाहीये. एक 2-3 मिनटं तुम्ही 5 मिनटं ठेवले तरी खूप पुरेसे झाले. आता बघा, काही जण कॉटनच्या फडक्यावर किंवा रुमालावर पाणी लावून करतात, परंतु इथे मी फक्त एक प्लास्टिकच्या पिशवीवर करत आहे. प्लास्टिकची पिशवी स्वच्छ पुसून कट करून घ्यायची. आपण जे किराणा स्टोअरमधून सामान आणतो तीच पिशवी आहे ही. तर ही पिशवी मी मधोमध कट केली आणि त्यामध्ये थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे आणि गोळा ठेवला आहे. तर आता गोळा बनवून असा ठेवायचा आणि हातानेच प्रेस करायचं, लाटणं वगैरे काही घ्यायची गरज पडत नाही. असं हाताने तुम्ही राऊंड शेप द्यायचा, खूप छान थालीपीठं तयार होतात. अगदी राऊंड शेपमध्ये पटापट होतात, एक झालं की एक होतच. तर असा राऊंड शेप द्यायचा आणि त्याला मध्ये असं बोटाने होल पाडायचा. तर तवा गरम झालेला आहे, नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. हे होल पाडायचं कारण म्हणजे यामध्ये तेल सोडलं ना तर ते सोनेरी रंगावर छान असं खरपूस भाजलं जातं आणि चव एकसारखी लागते थालीपीठाला. तर अलगद असं तव्यावर टाकायचं, जास्त जाड नाही करायचं आणि जास्त पातळही करायचे नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा, खूप छान झालेलं आहे.
आणि असं वेगवेगळं तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा प्रवासात घेऊन जाऊ शकता. आता ह्या पावसाळी वातावरणामध्ये रोज भाजी भाकरी खायचा कंटाळा येतो, तर असं वेगवेगळं तुम्ही करून मुलांना देऊ शकता. आणि थालीपीठं बनवताना ना फक्त त्यामध्ये कांदा जास्त घालायचा, कांदा कोथिंबीर जास्त घालायची, ओवा आणि तीळ घालायच्या. आणि जे करताना तुम्ही जे प्लास्टिकच्या पिशवीवर केले ना तर अगदी पटपट होतात, फार वेळ लागत नाही. आणि मध्ये होल पाडलं ना त्यामध्ये तेल सोडायचं आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या ना की अगदी खरपूस अशी भाजणीची थालीपीठं तयार होतात. तर बघा तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलाय, का तर मी नॉर्मल गॅस ठेवलेला आहे. तुम्ही जर हाय फ्लेमवर भाजले तर अगदी काळसर कलर येतो आणि मध्ये कच्चेच राहतात आणि वरतून अगदी भाजल्यासारखे दिसतात. त्यामुळे नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर सतत हे 2-3 वेळा पलटी मारायचे आणि असं सगळीकडनं फिरवून एकसारखं भाजून घ्यायचं. तर असं हे भाजायचं आहे भाजणीचं थालीपीठ आणि खूप चविष्ट रुचकर बनतं. कलर तर खूप छान आलेला आहे. तर असे एका मागोमाग मी करून घेते. तर फार वेळ लागत नाही, पटापट होतात. तर असं तुम्ही रात्रीच्या जेवणात सुद्धा खाऊ शकता किंवा नाश्त्याला दह्यासोबत, शेजवान चटणीसोबत, खोबऱ्याची चटणीही करू शकता किंवा तसंही तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता. तर आता बघा मी एका मागोमाग सगळे असे पटापट करून घेते. तर आता सगळी आपले थालीपीठं तयार करून झालेली आहेत आणि फक्त 7 ते 8 मिनिटांमध्ये एवढी सारी थालीपीठं मी बनवलेली आहेत बघा, आणि खूप चविष्ट रुचकर झालेले आहेत. तर या तुम्ही पण खायला. तर कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्या जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून बघा कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.